नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
Sangli तील kupwad शहरात टाटा सुमोचा भीषण अपघात झालाय. भरधाव टाटा सुमोने धडक दिल्यामुळे चार जण गंभीर जखमी झालेत. kupwad शहरातील नागराज चौकाजवळ हा मोठा अपघात झालाय. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णालयात पाठवलंय. या अपघातातील जखमींची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की kupwad येथील औद्योगिक वसाहतीकडून एक टाटा सुमो गाडी Sangli च्या दिशेने भरधाव वेगाने निघाली होती. kupwad येथील नागराज चौकात आल्यानंतर चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे या टाटा सुमो गाडीने रस्त्यावरून निघालेल्या एका लहान मुलीसह दोन महिला आणि एक पुरुष अशा चौघा जणांना भीषण धडक दिली. या अपघातातील दोघा जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती सांगण्यात येते. kupwad शहरातील मुख्य चौकातच हा अपघात झाल्यामुळे नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली आहे. या अपघातानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठवले आहे. तर अपघातानंतर संतप्त नागरिकांनी टाटा सुमो चालकाला चांगलाच चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले.
नमस्कार.